वर्धा पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न आहे. दोन समरूप त्रिकोणाच्या संगत भुजांचे गुणोत्तर दिलेले आहे 2:5. लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ दिलेले आहे 64 चौ सेंटीमीटर असेल तर मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती असेल? बघा, ज्यावेळेस संगत भुजांचे त्रिकोणाचे संगत भुजांचे गुणोत्तर दिलेलं असेल तर त्यांचे क्षेत्रफळाचे रेशो म्हणजे पहिले तर भुजांचे गुणोत्तर काढूया. म्हणजे असं समजूया की त्यांच्या भुजा आहेत ए आणि A1 आणि A2 असं आहेत, तर त्यांचं क्षेत्रफळ कसं येतं, त्यांचं क्षेत्रफळाचं गुणोत्तर जे असतं, क्षेत्रफळ कसं असतं तर ए वर्ग A1चा वर्ग भागीला A2चा वर्ग. म्हणजे काय की त्यांच्या भुजा जर A1 आणि A2 असतील तर त्यांचे क्षेत्रफळ कसं असणार आहे, A1 वर्ग भागीला A2 वर्ग. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर गुणोत्तराचं क्षेत्रफळ कसं आहे, बाजूंचं 2:5 म्हणजे 2:5, तर यांचं क्षेत्रफळ कसं येणार आहे, 4:25 येणार आहे. म्हणजे 2चा वर्ग केला तुम्ही तो आला 4 आणि 5चा वर्ग केला तो किती आला, 25 आला. तर काय दिलेलं आहे बघा, लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ. आता ह्याच्यामध्ये लहान त्रिकोण कोणता आहे, तर हा त्रिकोण आहे ज्याचं क्षेत्रफळ किती आलेलं आहे 4, ते 4 नसून किती आहे 64 चौ सेंटीमीटर आहे. तर तुम्हाला विचारलं की 25 मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती, तर मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आलेले आहे 25, तर 25 बरोबर किती, इथे काय करावं लागणार आहे तुम्हाला, तिरकस गुणाकार करावा लागणार आहे. तर x बरोबर काय येईल, 64 गुणिला 25 भागीला 4. तर 25 म्हणजे किती, तर 25 म्हणजे 4 भागीला 4 जर केलं तुम्ही तर हे 25 गुणिला 4 भागीला 4 केलं तर हे 100 होतात. 100 भागीला 4, 4 चौक 16, 16 चौक 64, 4 गुणिला 100 म्हणजेच किती, 400. म्हणजेच मोठ्या त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ असणार आहे तो ऑब्व्हियसली 400 चौ सेंटीमीटर असणार आहे. ठीक आहे, याला दुसरे तिसरे काही शॉर्ट ट्रिक नाही आहे, फक्त तुम्हाला फॉर्म्युल्याने सांगितलं जाईल की ह्याला असं करा तसं करा. तर त्याच्यापेक्षा जास्त काय सोपं पडतं बघा, हे बाजूंचे काय दिलेलं आहे गुणोत्तर, तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर कसे असते, A1चा वर्ग भागीला A2चा वर्ग. <clears throat> जर कोणाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही तुमचे डाऊट्स मला हा QR code scan करा. या QR code scan केल्यानंतर ह्या QR कोडवरती मला तुम्ही डायरेक्ट डाऊट पाठवू शकता. तसंच कोणाला जर माझ्या फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप हवी असेल तर ती मेंबरशिप तुम्ही हा QR code scan करूनसुद्धा पाठवू शकता. म्हणजे ही 59 रुपयामध्ये जेवढी मेंबरशिपमध्ये किती चॅप्टर्स आहेत, कोणते कोणते व्हिडिओ बघायला भेटेल ते तुम्हाला हे QR code scan केल्यानंतर तिथे कळेल. तर हा QR code scan करा. तुम्हाला जर मेंबरशिपचे व्हिडिओ हवे असतील आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील, तुम्हाला डायरेक्ट माझ्यापर्यंत पोहोचायचे असेल तर इकडचा QR code scan करा. ठीक आहे, धन्यवाद.